कोकळे पंचायत समिती गणातील उमेदवार वैशाली रामचंद्र माने यांनी मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांनी मतदारसंघात प्रचार दौरा करत असताना मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच कुची जिल्हा परिषद गटाचे उमेदवार दादासाहेब नारायण कोळेकर व कोकळे पंचायत समिती गणाचे उमेदवार वैशाली रामचंद्र माने यांना तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, आमदार रोहितदादा यांच्या नेतृत्वाखाली मी पंचायत समितीसाठी तिकीट मिळाले आहे. माझ्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य दादासाहेब कोळेकर यांनाही मिळालेले आहे. आम्ही पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्या हे दोघं मिळून रोहितदादांच्याकडून जास्तीत जास्त निधी खेचून आणण्याचा प्रयत्न करील. महिला सक्षमीकरण, अंगणवाडी, शाळा, रस्ते दुरुस्तीचे कामं, वृद्ध लोकांसाठी आरोग्य सुविधा, मुलींसाठी शैक्षणिक सुधारणा इत्यादी गोष्टी करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर या भागात बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची अजिबात व्यवस्था नाही, ते रस्ते सुधारण्याचे काम करू. वृद्ध महिलांनी बऱ्याच महिलांनी आमच्याकडे तक्रार मान्य केली की आम्हाला लाडक्या बहिणीसारखे पैसे मिळत नाहीत, त्यांचीसुद्धा आम्ही दखल घेऊ आणि त्यांना पण ते मिळवून देण्याचा प्रयत्न करू. पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्यासाठी उमेदवारी म्हणून चिन्ह आम्हाला तुतारी मिळाले आहे. तुतारी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. आम्ही तुमची सर्व कामे केली जातील.